नमस्कार मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. pahili engraji विषयाचा आज आपला दिवस सोळावा आहे. आज आपण U U अक्षरांची ओळख करून घेणार आहोत, लेखन करणार आहोत. याच्यामध्ये कॅपिटल लेटर येणार, स्मॉल लेटर पण शिकणार आहोत, सोबत यूचं फॉनिक्स आवाज पण शिकणार आहोत, फॉनिक आणि शब्दसुद्धा आपण ते लगेच तयार करायला शिकणार आहेत. आणि शब्द तयार करून पूर्ण ए बी सी डीचं गोष्टीसह वाचन करणार आहोत. तर एवढा अभ्यास आपल्याला एका दिवसात करायचा आहे. फक्त ए बी सी डी किती तुम्ही वर्षभर लिहित राहिला तरी लक्षात राहत नसते. मग ए बी सी डीला आपण लक्षात राहण्यासाठी कृती करणार आहोत, ॲक्शन करणार आहोत, सोबत चित्रवाचनसुद्धा घेणार आहोत. वेगवेगळे साहित्य मी वापरलेलं आहे जेणेकरून तुम्हाला ए बी सी डी आणि फॉनिकल आवाज हे दोन्ही लक्षात राहावे. ठीक आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, पेन फोर लाईनची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन बसायचं आहे आपल्याला, पॅड घ्यायचा आहे, मोबाईल लांब ठेवायचा, इंग्रजीचा अभ्यास शक्यतो संध्याकाळी करायचा आहे. ओके. तर मुलांनो, आपण जेवढे आत्तापर्यंत मुळाक्षरं शिकलेलो आहोत, लेटर्स शिकलेलो आहोत, त्यांचे कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर बघणार आहेत. आता तुम्हाला इतके दिवस झाले शिकून तुम्हाला फास्ट आता अक्षर ओळखता आलं पाहिजे. मी म्हणायच्या आधी तुम्ही ते अक्षराचं नाव स्मॉल लेटर आणि कॅपिटल लेटर सांगता आलं पाहिजे, समजलं का? आता हे कोणतं अक्षर आहे सांगा बरं. Capital G, small G, capital T, small T, capital O, small O, capital C, small C, capital D, small D, capital I, small I, capital H, small H, capital S, small S, capital K, small K, capital R, small R, capital A, small A, capital P, small P, capital N, small N, capital M, small M, capital E आणि हे आहे आपलं स्मॉल ई.
आज आपण शिकणार आहोत U, U for umbrella. आता हे आहे आपलं कॅपिटल U. किती सोपं आहे बघा. विठ्ठलाचा नाम नसतो का असा ओढलेला असतो बघा, तसं हे U आहे. आणि त्याचं स्मॉल लेटर कसं आहे U. फक्त सेम असंच आहे, फक्त इथं खाली पाय आला आहे, त्याला पाय मारल्यासारखं यूला आलेलं आहे. हे कॅपिटल U आणि हे small U, capital U small U, थोडासा किंचित फरक आहे. हा U म्हणजे विठ्ठलाचं नाम ओढल्यासारखं आहे आणि हा U म्हणजे U काढून त्याला असं पाय मारले, असं पाय जरा पुढं केल्यासारखं यूचा पाय निघालेला आहे आपल्याला, बरोबर आहे का? कॅपिटल U आणि हे स्मॉल U. आता तुमच्यासमोर U लिहिलेला कागद ठेवलेला आहे मी. आता U याच्यामध्ये स्मॉल U पण आहेत आणि कॅपिटल U सुद्धा आहेत. तर स्मॉल U किती आहेत बघा बरं आणि कॅपिटल U किती आहेत मोजा. शून्य मिनिटात मोजायचं, फास्ट मोजायचं. किती झाले पटकन सांगा, पटकन सांगा. किती U आहेत कॅपिटल U आणि स्मॉल U किती आहेत? मी मोजते. एक दोन तीन चार, चार कॅपिटल U आहेत आणि एक दोन तीन चार, चार स्मॉल U आहेत. कॅपिटल U एक दोन तीन चार आणि स्मॉल U किती आहेत? एक दोन तीन चार, चार स्मॉल U आहेत आणि चार कॅपिटल U आहेत. आलं का लक्षात? कॅपिटल U आणि स्मॉल U आलं लक्षात? आता मी तुमच्यासमोर कॅपिटल U आणि स्मॉल U लिहून काग पाटी ठेवलेली आहे. आता फास्ट तुम्ही मनातल्या मनात काय करायचं आहे, जोड्या लावायच्या आहेत. कॅपिटल U आणि स्मॉल यूच्या तुम्हाला काय करायचे आहेत, जोड्या लावायच्या आहेत. चला फास्ट करू. कॅपिटल U आणि स्मॉल U. Capital U आणि स्मॉल U कुठे आहे हे बघा, हे कॅपिटल U आहे आणि हे स्मॉल U आहे, तर जे लावली मी जोडी. हे कॅपिटल टी आणि हे आहे small T, capital T small T, ह्या दोघांची लावली मी जोडी. हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे small R, capital R small R ह्यांची लावली आपण जोडी. पुढं capital N small N, capital N आणि स्मॉल एनची आपण ही जोडी लावली. पुढं capital D small D, capital D आणि स्मॉल डीची सुद्धा आपण अशी जोडी लावलेली आहे. Capital U small U, capital T small T, capital R small R, capital N small N, capital D आणि हे आहे स्मॉल डी. मुलांनो आता आपण कॅपिटल U आणि स्मॉल U लिहिणार आहोत. चला लिहूत. U, capital U, small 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 U. Capital म्हणजे पहिल्या एबीसीडीतले अक्षरं नेहमी दोन दोन ओळी भरून लिहायच्या आणि स्मॉल लेटर हे अक्षर एकाच ओळीमध्ये लिहायचं. ह्या U, small U, capital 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 U, small U.
Capital U, small U, capital U, small U, capital U, small U, capital U, small U, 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 U. Capital U, small U, capital U, small small U, capital U, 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 small U, capital U आणि हे आहे आपलं स्मॉल you. हे बघा मुलांनो, मुळा हे जे लेटर्स आहेत, अल्फाबेट्स आहेत, ह्यांचे नावं वेगळे आणि ह्यांचा जो उच्चार असतो तो वेगळा असतो. म्हणजे आता समजा शब्दामध्ये अँट, अँट, आता ए एन टी स्पेलिंग आहे, पण एचा आवाज काय आहे? ॲ, चा आवाज एन आणि टीचा आवाज काय? ट. तसं प्रत्येक स्पेलिंगमध्ये मुळा अल्फाबेटची नावं कशी असतात? वेगळे असतात आणि त्यांचं आवाज हा वेगळा असतो. मग तो आवाज पण आपल्याला शिकायचा आहे, नाव पण शिकायचं आहे आणि ते पण एकदा शिकायचं आहे. आता आपल्या एका पिरियडमध्ये आपण काय शिकायलो? कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि त्यांचे फॉनिक्स. फॉनिक्स म्हणजे आवाजसुद्धा आपण शिकत आहोत आणि लगेच शब्द पण शिकत आहोत. म्हणजे एका ता अर्ध्या तासामध्ये तुम्ही खूप खूप अभ्यास करतात, खूप हुशार होतात. चला आता हे आहे आपलं कोणतं अक्षर आहे? यन. यन आणि नचा आवाज काय आहे? हम्म, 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 हम्म. हे आहे आपलं अक्षर आर. आरचा आवाज काय आहे? र, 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 र.
पुढचं आपलं अक्षर आहे के. केचा आवाज काय आहे? क, क, क. पुढचं आपलं अक्षर आहे आय. आयचा आवाज काय आहे? E, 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 E. पुढचं आपलं अक्षर आहे पी. पुढचं आपलं अक्षर कोणतं आहे? पी. पीचा आवाज काय आहे रे? प, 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 प. पुढचं अक्षर आहे टी. टीचा आवाज काय? ट, ट, ट. एस. एसचा आवाज काय? पुढचं अक्षर आपलं अक्षर आहे सी. सीचा आवाज काय आहे? क, क, क. हे आहे ए. एचा आवाज काय आहे? ॲ, ॲ, ॲ. पुढचं आपलं अक्षर आहे डी. डीचा आवाज काय आहे? ड, ड, ड. पुढचं आपलं अक्षर आहे एच. एचचा आवाज काय असणार आहे? एचचा आवाज ह, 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 ह. पुढचं आपलं अक्षर आहे यम. यम कोणतं अक्षर आहे हे? यम. यमचा आवाज कसा आहे? यमचा आवाज काय आहे? पुढचं आपलं अक्षर आहे जी. जीचा आवाज कसा आहे? ग, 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 ग. जीचा आवाज कसा आहे? ग. आजचा आपलं अक्षर आहे यू. कोणतं अक्षर आहे? यू. यूचा आवाज मग दोन आहेत बघा. यूचे आवाज किती आहेत? दोन. कोणता आहे? यू पण आहे आणि दुसरा सगळ्यात जास्त वापरला जाणारा आवाज कोणता यूचा? अ, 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 अ. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज काय आहे? अ, अ, अ. खूप महत्त्वाचं आहे बरं का यू, खूप खूप महत्त्वाचं आहे, कारण की यू खूप शब्दामध्ये येतं. यू जरी आवाज यू असला तर यूचा आवाज काय आहे? अ, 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 अ. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज काय आहे? अ.
आणि आपलं हे अक्षर ओ. ओचा आवाज काय आहे? ऑ. ओचा आवाज काय आहे? ऑ. ओचा आवाज काय आहे? ऑ. अरे यू ची खून चुकली की कुठं गेलं यू रे? हा यू. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज अ. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज अ. यूचा आवाज अ. यूचा आवाज अ. मी जे कृती करते त्या खूप महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत म्हणत असताना. आपण सर्व काही ताजं ताजं शिकतो बरं, कारण आत्ताच आपण काय शिकलो? अल्फाबेट शिकलो. अल्फाबेट शिकलो की लगेच त्याचे फॉनिक्स शिकलो आणि फॉनिक्स शिकलो आणि लगेच आता शब्द तयार करायला शिकणार आहेत. म्हणजे एकाच वेळेला आपण बऱ्याच गोष्टी शिकणार आहेत. काय नाही, अर्ध जरी लक्षात राहिलं तरी खूप फायदा येतात आपण. ठीक आहे, चला. यू. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज काय? अ. आणि पीचा आवाज काय? प. मग कोणता शब्द तयार झाला? अप. हे आहे यू. यूचा आवाज काय आहे? अ. आणि पीचा आवाज काय आहे? प. कोणता शब्द झाला? अप. हे कॅपिटल यू पी अप आणि हे small letter U P up. आता हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज काय आहे? अ. आणि एसचा आवाज काय? स. अ स. पुढे बघा आता हे आहे एस. एसचा आवाज काय आहे? स. यूचा आवाज अ, स, अ. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय आहे? न. सन. स अ न सन. हे आहे काय? स. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. स अ. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय? न. स अ न सन. स अ न सन. स अ न सन. पुढचं आपलं अक्षर आहे आर. आरचा आवाज काय रे? र. आरचा आवाज काय? र. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज काय? अ. र अ. आणि जीचा आवाज काय? ग. जीचा आवाज काय आहे? ग. र अ ग रग. हम्म आता हे कोणता आर आहे? स्मॉल आर र. हे यू. यूचा आवाज काय? अ. आणि हे जी. जीचा आवाज काय? ग. र अ ग रग. र अ ग रग. पुढे बघा आता ही आहे यम. यमचा आवाज काय रे? म. यमचा आवाज काय आहे? म. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. यूचा आवाज आहे अ. म अ. आणि जीचा आवाज आहे ग. म अ ग, मग. आता इथं बघा, यम. यमचा आवाज काय? म अ आणि जीचा आवाज ग. म अ ग, मग. पुढचा शब्द आहे बघा टी. टीचा आवाज काय आहे आपला? ट. टीचा आवाज काय आहे? ट. आणि यूचा आवाज काय आहे? अ. ट अ. आणि ग जीचा आवाज काय आहे? ग. ट अ ग, टग. हे काय आहे? टी. टी. टीचा आवाज काय? ट. यूचा आवाज काय आहे? अ. आणि ग जीचा आवाज काय आहे? ग. ट अ ग, टग. टी यू जी टग. टी यू जी टग. पुढचा आपला अक्षर आहे यम. यमचा आवाज काय आहे? म. यमचा आवाज काय आहे? म. यूचा आवाज काय आहे? अ. यूचा आवाज आहे अ. आणि डीचा आवाज आहे ड. म अ ड. म अ ड, मड. आता हे आहे यम. यमचा आवाज काय? हम्म किंवा म. म. यूचा आवाज अ आणि डचा डीचा आवाज ड. म अ ड, मड.
माहितीये का?
तर मुलांनो, आता आपण शब्द लिहिणार आहोत. आता हे आहे कोणतं अक्षर आहे? यम. कोणतं अक्षर आहे? यम. हे आहे यू. यूचा आवाज काय? अ. आणि हे आहे डी. डीचा आवाज ड. यमचा आवाज म, यूचा आवाज अ आणि डचा आवाज डी. चला लिहू. मग कोणता शब्द तयार होईल? म अ ड, मड. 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 म अ ड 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 मड. पुढचा आपला शब्द आहे आर. आरला आपण काय म्हणतो रे? र. हे यू ला काय म्हणतो? अ. आणि एन ला काय म्हणतो? न. र अ न. र अ न. आरला र अ न रन. आरला र अ न रन. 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 पुढचा शब्द बघा आता डी. डीचा आवाज काय? ड. यूचा आवाज काय? अ. आणि जीचा आवाज काय? ग. ड अ ग डग. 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 पुढचा शब्द बघा, एच. एचचा आवाज काय आहे? ह. यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. एचचा आवाज काय? ह. अ ग. ह अ ग. पुढचा शब्द बघा, एच. एचचा आवाज ह, यूचा आवाज अ आणि जीचा आवाज ग. काय झालं मग? ह अ ग हग. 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 पुढचा शब्द बघा आता, जी. जीचा आवाज काय आहे? ग. यूचा आवाज आहे अ आणि म यमचा आवाज आहे म. ग अ म गम. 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 ग अ म गम.
ग अ म गम, ग अ म गम, ग अ म गम, ग अ म गम. चला आता फास्ट ए बी सी डी आपण वाचून घेऊयात. ए ए अँट एरोप्लेनमध्ये चढली. ई ई एलिफंट इंजिन ओढतो. I I ice cream थंड असते, आयर्न गरम असते. बी बी बसमध्ये बॅट आहे. एफ एफ फ्रॉकच्या फ्रॉक फॅनच्या हवेला बसला. जे जे जगच्या पाण्याने जॅकेट ओले झाले. सी सी कप कॅमलच्या तोंडात अडकला. जी जी गर्ल ग्लासमध्ये पाणी पिते. के के काई की काईटमध्ये अडकली. डी डी माझ्याकडे खेळण्यात डॉल डक आहे. एच एच हेन हटमध्ये गेली. एल एल लेमनचं लेमनला लीफ आहे. एम एम मंकी मँगो खातो. क्यू क्यू क्विल्ट क्विल हलकी असते, क्विल्ट जड असते. यू यू आईने युनिफॉर्म युटेन्सिल्स धुतले. एन एन नेल नेटमध्ये अडकले. आर आर रॅबिट रोज खातो. व्ही व्ही वास व्हॅनमध्ये व्हॅनमध्ये वास आहे. वाय वाय याकचे केस यार्नप्रमाणे गरम असतात. ओ ओ ओल ऑरेंजला खात नाही. एस एस सनच्या प्रकाशात स्पून चमकते. डब्ल्यू डब्ल्यू व्हील वॉटरमेलन गोल असतात. झेड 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 झीप आणि झिरो ह्या शब्दांची सुरुवात झेडपासून होते. पी पी पॅरट पेन्सिल घेऊन उडाला. टी टी टॉय टी खाली राहिले. X x Xmas tree xylophone मी अजून पाहिला नाही.